हा, आता लाइटिंग झालेली आहे, तर बघू कसं दिसतं. हा, एक नंबर. आम्ही असं डेकोरेशन करणार आहे, त्यासाठीच आता आमच्या साईजप्रमाणे पाईप वगैरे कापून घेतोय सगळे. झालं काय कापून पाईप. आता आज डेकोरेशन करायचं, उद्या गौरी आहे, त्याच्यामुळे. त्याचे बाबा पण आले लक्ष ठेवायला. <laughs> काय हो, तुम्ही त्यावेळेस कापड नाही घेतलं?
मी कसं काय घेणार? चुकल्यावर काय करायचं? काय कोण भरणार पैसे? मी नाही भरणार कोणते पैसे.
हा, तसे तुम्ही मलाच पैसे मागत होता.
तूच मला म्हणलं ते म्हणून नाही का?
मला तुमच्यावर खपवायचं होतं हो ते, काय जमलं नाही.
म्हणून तर मी नाही जास्त फोर्स केलं ना इकडे.
मला आलं होतं लक्षात ते हुशार माणूस आहे, मलाच बोलवायचं होतं. अबोलीने मला सांगितलं ती क्लासला गेली आहे, तो ती यायच्या आधी मला डेकोरेशन कम्प्लीट करून ठेवायचं आहे. तो I am, किती वाजले म्हणून? बापरे, तो मला अर्धा तासच राहिला. मला पटकन डेकोरेशन करायचं.
पटकन 12:30 आलाय. किती म्हणलं ना, 11:45, 12:30.
अरे अडीच अडीच पर्यंत येते.
मी 12:30 पर्यंत बाहेर होते.
होईल, होईल डेकोरेशन.
त्यांची पोरं जाईस तर येणार, समाधान करतात तिथे.
आता बघितलं.
होईल डेकोरेशन.
होईल होईल.
होईल होईल.
ते कापले नाही. आलंच तर लाव लाव ना, ते आत ढकल ना. काय
सरळ धर ना, सरळ सरळ हा.
माझी हाईट तेवढीच आहे ना. हे कोण आहे रे? कोण भोकणार आहे ते?
डेकोरेशन करतोय. मला वाटलं इझी असेल डेकोरेशन, काय आपल्याला काय करायला लागतं की फक्त ते मला वाटलं सेटअप आणायचं आहे, सेटअप आणून फक्त हे लावायचं आहे. तो सेटअप करायलाच मला 1.5 तास लागला. पहिल्यांदा त्याच्याकडे माणसं होती, त्यामुळे त्यांनी वेळ घेतला आणि त्याच्यानंतर मग त्यांनी मला कापून दिले आमच्या साईजनुसार. आम्हाला 6 बाय 7 सेट नको होता, त्यांनी आमच्या साईजनुसार कापून दिले. कापून घरी आलो, त्यालाच 1 तास लागला. परत घरी आलो, घरी आल्यानंतर परत आम्हाला लक्षात आलं की अरे इथं तर बसतच नाही. परत त्याकडे गेलो, 4 खांब बसत नाही, परत ते घेऊन आलो. बापरे, म्हणजे आम्ही 12:30ला चालू केलं, 2:30 वाजलेत नुसतं ते आत्ताशी तो सेटअप रेडी झालाय पूर्ण तो स्क्वेअर. आता त्याला पडदा वगैरे बाकी सगळं डेकोरेशन अजून करायचंच आहे. बापरे, एवढा तर दम लागलाय मला एवढं ते लावण्यात, कारण ऑलरेडी गणपती बाप्पा बसले होते ना, त्यामुळे आरामात मला त्या त्या कॉर्नरला आम्हाला करायला लागलं. सो आत्ता फक्त सेटअप रेडी झाला, आता परत त्याला सगळं डेकोरेशन करायचं अजून राहिलंच आहे. आता जेवण करतो आणि मग जेवण करतो, मग अबोली येईल, मग थोडं मग काकू पण येईल, मृणाल पण येईल, मग सगळे आल्यावर कंटिन्यू करतो परत डेकोरेशन. मग कंप्लीट करावंच लागेल आज, कारण उद्या गौरी बसतात, त्यामुळे डेकोरेशन मला आज, आम्हाला आज कंप्लीट करावंच लागेल, त्याशिवाय ऑप्शनच नाही आम्हाला. चाल डेको आता जरा आराम, आम्ही जरा ब्रेक घेतला अर्ध्या तासाचा, तर 3 वाजता आम्ही परत चालू करणार.
अगं असं सरक ना तू.
क्लासवरून आले आता, आता सुरू झालंय.
तू सरक.
अगं इकडे जा तू म्हणते.
हे चौकोन आम्ही आता करून घेतलंय, तर काय स्वरूपीचं होऊन गेलं आता मस्त.
मला मी सांगते, मला बघायचंय म्हणून तुला जा म्हणते, जा.
त्याच्यावरती फक्त वेगवेगळे डेकोरेशन करता येईल. म्हणजे मागे खिडकी लावून घेता का?
का लावायची आहे थांब.
हो.
कशाला राहू दे, गरम होते.
ए, नाही प्रतीक, आता नाही.
नाही मांजर येतं ना.
हम्म.
ऐ,
ते नीट नाही दिसणार.
हा.
तिला म्हणलं काय कपडे असेल ते काढून घे, परत ते उघडता येत नाही
असं पुढे ना, पुढे पुढे. हा, नाही येणार बाळा, नाही येणार.
आई बाबा काय म्हणताय?
काय हो?
कपडे काय काढायचे ते काढून ठेव, परत काय उघडता येणार नाही ते.
हे बघ, माझ्या डोक्यात कसं आहे, जर
नाही नाही, नवीनच घालायचे.
हा.
आपण या साईडला बांधलं
नवीन घालायचं म्हणे, याच्यातनं नाही, कपाट उघडायची गरज नाही आता.
अरे नाही दादा, तेच म्हणते.
बांध ना, बांधून झालं ना तुझं?
नाही बांधायचा विचार करतो अजून मी, कसं बांधायचं, तसंच बांधायचं का?
बांध बांध बांध, तसंच बांध. बांध.
मग ही म्हणली पुढं राहतं, त्याचं काय
बघू आपण, बघू आपण.
पुढं मागं होणार आहे कारण नाही.
बघ.
काय पुढे मागे होणार?
हा बघ, आता मी पुढं बांधलं तर आपल्याला या लाईनला घ्यायचं बरोबर, आता पुढं मागं नाही होणार का?
नाही होणार तो धर.
नाही होणार, हे हे बांधलं बरोबर होईल.
ठीक आहे,
जाईल.
तरी थोडं जायचं तिकडं घ्यायचं.
हा, हळू कशात पाहिजे.
पण ती गॅप
त्याच्या ह्याच्यावर ठेवला असं बघ तिथं.
हा.
नीट कर ग.
दिसतंय काय बरोबर?
ह्याच्याला बघ.
हँड केला रे.
हा
हो का?
हे दिसतंय का?
काय दिसतंय का? हो मस्त, शाबास.
खिडकीमध्ये.
आता कसं
हा.
फक्त एवढंच कर.
सगळे शाबास.
ते फोन ठेव रे माझा.
हो, मी पण काम करतोय माग, तुम्ही काय नुसतं झोपून ऑर्डर देताय हो?
मी तेवढंच काम करणार आहे, काहीच करणार नाही.
तुम्ही काय करू नका.
त्याला पूजेला जागा ठेवा.
काय प्रतीक, तुला माहिती आहे दोन भाऊ कसे, तरी तू सारखा बोलून काय उपयोग होतो का कधी?
<laughs> काय आता
तरी आपला आपल्या पुढे जवळ.
अबोली, कसं वाटतं डेकोरेशन करताना? तुझं पहिल्यांदाच करते ना डेकोरेशन असं?
चांगलं आहे. हा, आमच्याकडे महालक्ष्मी नसतं तर गणपतीला पण आम्ही डेकोरेशन नाही करत जास्त.
1.5 दिवसाचा असतो ना, त्यामुळे एवढं डेकोरेशन असतं. 1.5 दिवसाचा असतो ना, त्याच्यामुळं.
हे आम्ही दरवेळेस मी आणि मृणाल मग सांगायला मध्ये असं बांधायला प्रतीकला घेतो मध्ये मध्ये, कारण आमचे हे दोन काय हालत
हा बापरे, प्रतीक त्याचा तू इतिहास घडवला म्हणजे दोन जणांनंतर
ह्या सेटअपची
नाही. आता
काहीतरी करणार.
आयडिया माझीच होती, हे याचं क्रेडिट तुम्हाला मला द्यावंच लागेल.
हो रे, तुलाच तूच.
हो हो. हे ताई व्यवस्थित झाले आता.
मी एवढा त्रास सहन केला.
हे बघा समोरून बघा बरं,
हा दिसतंय बरोबर.
चांगली झालं ना?
Enough enough.
हे तर वरती असतं तुला.
शोधलं ना आणि हातीचा गुंडा पडतो हे बघ.
हे पहा आमचं डेकोरेशन ऑलमोस्ट चौकोन छान मस्त झालं.
हे बघ.
प्रतीक, आज भरपूर काम केले.
आता किती माळा झाल्या टोटल?
आता तीन.
हा
ठीक आहे.
तीन झालं ना?
मोठी चिपकत जरा ही फार
मस्त झालंय पण.
हे चार आहेत
आता ना
बारकी वाटते.
या या
काय
चार आहेत का?
चार आहेत आपण.
मग दोन तिकडे दोन इकडे, मस्त होऊन जाईल.
मी तेच असं मस्त मध्ये फक्त नीट करताना काय करा,
आणि इकडे मला दोन दे.
धर.
राहू दे, राहू दे काकू.
त्याचं हे घे ना, मोठी आहे ना बाळा, हाताला वेळ लागण्यापेक्षा.
ऐक सर.
आता व्यवस्थित होईल बघा, व्यवस्थित कर.
तर अबोली मॅडम वर चढलेले आहेत
हा, मागच्या बाजूला.
म्हणजे हा.
पण तसे दोन लावायचे, दोन काढलेत आम्ही एका
आणि स्वतःच्या डोक्याने, तिच्या आणि मृणालच्या
नाही नाही,
बाजूला.
डोक्याने काहीतरी नवीन डोकं लावलेलं आहे
हे माझं आहे, माझी आयडिया आहे.
मी काय म्हणते रचिता,
दोघींनी.
It's mine.
एकच ते एवढं तिकडे लावणार आणि एक इकडे लावणार ना?
हा.
मस्त आता छान
हा, मग ते मागच्या साईडला
आयडिया
डेकोरेशन झालेलं आहे.
घे, मागच्या साईडला
माझी आहे.
येस येस,
एक्झिक्युटिव्ह कर.
पडद्याच्या साईडने घे, म्हणजे तिकडे गॅप नको दिसायला.
हे उत्तर
हे ना नाही सरकवायचं आहे ना
हा हा,
मस्त झालं डेकोरेशन.
फक्त हे लावून घेते.
मी सांगते, दोन आहेत आपल्याकडे पीस, दोन फाडले आम्ही त्याला.
असू दे, पण ते
चार कप पाहतात.
हे मी आत्ता आणलंय, तर
दिसताना कसं फ्रंटला दिसणार आहे.
हे बघ, आता झाकलं गेलं का इकडे?
छान म्हणजे लेफ्ट साईडला लावलंय.
हा हा, बस,
आता इथेही झाकायचं का? इथे झाकायची गरज नाही.
काही गरज नाही पडणार.
करूया, पण माझं म्हणणं डबल वालं.
मागूनच स्टार्ट करू मग. अगं म्हणा पुढे इथून कोणीच बघणार नाही, फोटो पुढून काढणार आहे.
हे बघ ऐक, इथे जेव्हा उभं राहतो ना तेव्हा समोर स्पेस थोडासा कमी दिसत असतो,
म्हणून म्हणते तो तिथं गुंडाळून देऊ ना एक दोन.
हे बघ, आता इथे दिसतंय का?
तिथे एवढं नाही दिसत आहे, पण हा इथे ना हा
हे मग आता इकडचं लावू.
अहो, माझं म्हणणं आहे आपल्याकडे तर आपण लावू ना.
कणभर.
अगं, आहे तर काय, हे पण असं लावून देऊ असं म्हणते का?
हा, असं तिचं म्हणणं आहे. असे किती आहे पण ते?
पूर्ण झाकून द्या. चार आहेत बरोबर कापले
चार आहे.
बरोबर चार आहे ना?
त्याचं पण.
थांब, साईडचं सेंटरला
मला वाटतं इथेच आहे, इथेच आहे ना?
हा, बरोबर. चाल, हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही, ते पिन लावल्यावर खाली सरकणार.
थोडीशी कणभर खाली पिन लावल्यावर नक्की ना?
हा, पिन लावल्यावरच सरकणार आहे.
हा, पिन लावल्यावर खाली सारखे.
हा, बरोबर आहे. थोडं कणभर सरकायला पाहिजे, खूपही नको.
हे बघा,
बरोबर आली.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पिन लावल्यावर सरकलं ते.
बरोबर, थोडंसं इकडे तिरका भाग असेल.
परफेक्ट.
ओके, आता एक नंबर झालं तर तुम्हीच बघा कसं
आता बघा कसं झालंय.
छान झालं.
दिसतंय.
दादा बघ रे.
प्रतीक, एकदा बघून घे बाळा.
झालं फायनल रे.
आता छान दिसतंय ना?
झालं सगळं कम्प्लीट. बघ तर कसं लावलंय. कर कर, तुमचं डिस्कशन करा.
ही ह्या रॉडपासून सुरुवात करायची, डिस्टन्स ठेवून अशा अशा लाईनिंगनी
डिस्टन्स नाही.
हा, उभ्या उभ्या.
हा,
उभ्या अशी करायची,
हा,
आणि ह्याला एकच वोट आहे,
फक्त वरच्या वर, नाही तर मी मागच्या मागून.
हा, इकडं दोन हॉटेल आमच्या दोघांचं.
इकडे दोन वोट आहे. माझं असं म्हणणं आहे, इकडनं असं असं.
आणि ह्या दोघांचं म्हणणं आहे फक्त ह्या समोरच्या रॉटनी असं असे पाहिजे.
समोरच्या रॉड नाही का फक्त?
हा,
मध्ये काहीच नाही?
अरे म्हणजे ह्या रॉटमधून इकडे जाणार ना बाई.
उभ्या किंवा आडव्या.
मधल्या बागी काही असेल का नाही?
एक तर व्हर्टिकल नाही तर हॉरिझॉन्टल.
हा, एकच विषय आहे.
हा, राईट,
उभं नाही तर आडवं.
आडवं.
हा, आडवं.
अरे त्यांनी इंग्लिशमध्ये सांगितलं.
हा,
हा, तीन मत.
आडवं.
जिंकलोय आपण, आम्ही
जिंकलं जिंकलं.
आडवं का?
जिंकलोय रे.
आडवंच
हा.
आमचं
आडवं चांगलं असेल का?
तरच ते चमकेल वरती.
ओके. नाही, मला म्हणायचं मग प्रकाश जास्त आणि लाईनी जास्त येतील ना, म्हणून मी ती.
अगं, अशाही मोठ्याच येणार आहे ताई, लाईन
हे बघ
नाही नाही, असं करा,
सेमच येणार आहे.
आता लोक असे म्हणजे आपण चुकीचे
एक्सक्यूज,
एक्सक्यूज.
बघणार तर ते बल्ब असे
हां,
दोन्ही एक लावून घ्या, प्रकाश किती पडतोय बघा, नाही पटलं तर परत करा, म्हणजे आपल्याला
सरळच दिसतील एका लाईन. तर असं ठेवलं ना तर असे म्हणजे असं वाटलं
इकडं ऐक ऐक
संध्याकाळ होईल.
आपण एक काम करू,
आमचे कष्ट
ऐक
लावून बघू.
वाया जातील.
ऐक, इकडं मजूर कमी आहेत.
हा, जर इनकेस जर वाटलं चुकीचं तर आपण बदलू.
एकदाच का होईल, एकदाच
सो गाईज, सगळं सेटअप
इनिशियली आपण काय करू,
सांगायचं.
आमचा तर रेडी झालेला आहे आणि इथे गणपती बाप्पा तर आमचे बसलेले आहेत.
फक्त वरच्या आपण काय करू, आता आपल्याला ह्याला काय लावायची गरज नाही. इकडे घ्यायचं,
ह्या हो,
आणि आता इथे जे हे दोन स्टँड दिसत आहेत ना,
ह्याच्या खालनं घ्यायचं, बरं ह्याच्यावरनं घ्यायचं.
गोलच मारायचं त्याला
हा,
स्टँड म्हणजे इथे आता
लाईटिंगला.
एकदा लावून बघू आपण काय
महालक्ष्म्यांना बसवायचं.
आणि कसं आहे माहितीये का, ते उभ्या आल्या ना तिकडे परत त्या रॉडवर.
होतं ते.
वरती घालावं लागतील. हे जे आडवं मागे छान तुम्ही केलं.
केव्हाच चालू आहे, केव्हाच चालू आहे, डोंट वरी.
बनेलवाला बाबा, चला चला. हा, काय म्हणत होता?
नाही ना, मी शर्ट घालतो बाबा. ते ते का भर बघतात राव लोक इथं काय मला विचारतात विनाकारण, काय व्हिडिओ भारी आलाय.
अहो का बस. अहो अहो फेमस होत आहे. अहो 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 पण वरचं काढतोय.
अरे
अहो पण खालचं थोडी वरचं आहे. खालचं असतं तर गोष्ट वेगळी.
नालायक.
जाऊ दे, बोला काय म्हणत होता?
व्हिडिओ कशावर?
काय म्हणत होता?
घातलंय त्यांनी शेबर.
मी काय म्हणलं, हा काय म्हणलं,
ओके.
हा,
असं करायचं.
हा, आणि माझं असं.
असं म्हणजे कसं की इकडनं चालू करायचं आणि मग इकडे
हा काय मग तू आमच्याच टीम मध्ये.
हा हा
आणि मग इकडे आणि मग इकडे. ते गणपतीचं डेकोरेशन रस्त्यावर कसं असतं,
हेच म्हणतोय तो.
हा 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 ते ते बाबू
शनिवारची इथे बघा लाईन असते.
दादा दिवाळीत लक्ष्मी
हा बाबू
हा
म्हटलं केलं होतं तसं.
बाबू घेऊन आहे हे नातूबाला,
शनिवारच्या लाईनीत पण असते, मागच्याच बघितलं.
ए
दिवाळी
4-5 गणपती बघायला जायचे
नातूबाला.
ए नातू बघायचं.
मला.
हे आज जायचंय खरंच गणपती, बोला आवरा लवकर.
हा
पाय खूप दुखतात बाबा.
घरी झोपायचं तू. सो आता
काय बघतीये का?
रेड लेबलची सवय झाली.
महालक्ष्म्यांचे मुख जे छान रंगवून आलेले आहेत.
अच्छा, इथे ठेवलेत का? हां.
पण रेड लेबलची सवय कशी झाली ना
हळू.
मी पण पहिल्यांदा बघतीये.
त्यात रंगीची सवय
ए खाली गेली बाई,
ते तो माणसं उठणार नाही.
एकच बघ ना,
हिला वर येते का?
एकच बघ.
सेमच आहे.
नाही राहू दे, मला दोघे पाहिजे.
ते बरे म्हटलं मिनिटात बॅलन्स
बर, बायकोच्या इच्छेसमोर काय आहे?
हे लाईटचं करूनच
पहिल्यांदा पाहते ना,
हो
लाईटचं करूनच जाऊया.
कारण मी जेव्हा आले तेव्हा ते
माझे
परत सकाळी
हे करायला दिले
तेच मग.
दोन गाड्या जातील, ते संध्याकाळी येणार नाही
ते पॉलिश. हो बापरे,
मग संध्याकाळी आपण आपले
100%.
जड आहे, जड आहे, जड आहे एकदम.
छान आहेत ना?
उद्या आपल्याला
पण काय चकाक म्हणजे बघ ना, किती पिढी, 2-3 पिढ्या गेल्या आहेत ह्याच्यामध्ये.
काय तू माझ्या पाठीवर ह्याचं काय करणार आहे?
तीन म्हणजे खूप जुनं आहे.
तो दिसतोय,
तिथे जागा काय करायची मला सांग.
ओ बाबा, हे मुख किती वर्षापूर्वीचे तो?
तो मला दिसतोय, त्याचं काय करणार
हा म्हणजे माझ्या जन्माच्या अगोदर ते.
मुख किती वर्षापूर्वीचे?
ऐक, मी सांगते,
म्हणजे ती 3 पिढ्या गेल्या असतील ना?
ना.
हो.
आजीचं लग्न झालं ना तेव्हा त्या किती
हां.
पणजी आजीकडे होते, तिच्याकडे म्हणजे हा तिच्याकडे, हिच्या का आजीच्या.
किती 25 रुपयाला, 25 का 50 रुपयाला घेतलेल्या त्या.
हा
अरे बापरे, म्हणजे 3 पिढ्या झाल्या असतील. मी तिसरी पिढी आहे ना.
हा
पहिली, दुसरी, तिसरी, नाही चौथी पिढी.
आणि त्याच्या अगोदर आहे
चौथी,
त्याच्या
ना चौथी
चौथी,
अगोदर आहे ना, तिसरी का चौथी पिढी असेल ही.
आहे, चौथी
चौथी पिढी आहे, चौथी.
हा, म्हणजे आजीचं लग्न झालं त्यावेळेस आणले होते,
असेल त्याच्या अगोदर.
त्यावेळेला आहे, त्याच्या आधी म्हणजे.
म्हणजे त्याच्या पण आधी.
हा
बर, खूप म्हणजे चौथी पिढी आहे.
मस्त, किती छान आहे.
60-70 एक वर्ष झाले असतील त्याला, 70 वर्ष.
हो,
रंगवून पण आलं आणि मस्त दिसतंय.
70च्या जास्तच आहे.
मी काय म्हणलं बरं का, मला तेवढ्यासाठी म्हणत होतो की हे रंगूनच आणलं पाहिजे.
हा
चेहऱ्याला फक्त हात लावू नका, मध्ये हात घाला ना.
नाही, चेहऱ्याला नाही हाते, मागून लावलं.
नाही नाही,
काय मस्त रंगून आलं.
हा
गाडी नाही रंगवायची.
ठेवा.
अरे मागच लाईट चालू आहे ना, त्यामुळे डार्कमध्ये दिसणार.
1 2 3.
हा, आता लाईटिंग झालेली आहे, तर बघू कसं दिसतं.
लावा लावा लावा.
हा, एक नंबर. फर्स्ट अटेम्प्टमध्ये सक्सेस.
झालं, मस्त दिसत.
काय बरोबर झालं का सगळं?
Very good.
मग मेहनत कोणी घेतली आहे? प्रतीक डोळ्यांनी.
चार लोकांनी घेतली तर चांगलं होतं.
हां.
चार लोकांनी घेतली.
हा, मग एक दोन तीन चार ना.
एक दोन तीन चार. चार लोकांनी घेतली मेहनत.
मस्त आलंय डेकोरेशन.
आणि आम्ही बसून राहिलो त्यामुळे काय आहे?
धर, करतो व्हिडिओ.
तुम्हाला जोर बरोबर कामाला मदत मिळाली असं म्हणा.
छान झालं.
प्रोत्साहन दिलं.
एक रील असं घेतोय मी.
नाही, पण दरवेळी आपण गौरी झाल्यावर आपणच करतो दोघी जणी नेहमी. हे मासे असतात अवेलेबल किंवा नसतात एका ह्याच्यात.
नाही, तिने सांगितलंय त्याला.
मी
हा, मग आपण गौरी बसल्यानंतर दुसऱ्या दिवशी थोडस करतो.
मला कोणतरी माणूस लागतो तुमचं.
तेच कोणी जे अवेलेबल असतील ते, अवेलेबल जेवढे असतील तेवढे ग.
मी एकटी काय करणार आहे? उड्या मारणार का वर लटकणार?
पाय ये खाली. हा, पाय फक्त असं घे.
आज मी यावर्षी मी आल्यामुळे, आता यावर्षी मी आल्यामुळे जरा बदल झालेला आहे तो त्याच्यामध्ये पण आणि थोडंसं याच्यात.
नाही, ठीक आहे ना, आता एक माणूस वाढला की थोडस
हे बघा.
या साईडला घेतलं
प्रत्येक गोष्टीत होतं.
हो हो,
हा
माणूस वाढला गेला की ती भांडी गेली होती 100 रुपये वाढा.
तुला ह्याची स्टोरी सांगितली
हा ना, म्हणजे 100 रुपये एक्स्ट्रा वाढवून.
असं नाहीये, असं नाहीये,
नाही नाही,
प्रतीक, लाईट लाव ना.
पण म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी आयडिया, प्रत्येकाचं डोकं चालू राहतं.
तुला तुला ह्याची स्टोरी सांगितली ना
फॅन पण लावा.
हो हो.
की विचारायच नको.
मस्त झालंय पण आता.
Flashback.
हे बघा, आमची महालक्ष्मीची तयारी चालू आहे. घरात काय काय साहित्य ते पहिले पाहतोय.
असे दोन पडदे, तोही पडदा आहे.
हा,
हे नाही लावायचं यावेळेस.
नवीन ह्यावेळेस बघतोय आपण काय काय आहे.
नाही, दाखवते मी तुला काय काय आहे.
आणि हे पण स्टँड दाखव, याच्यावरती साडी बिडी नेसवून महालक्ष्मी उभ्या असतात ना आपल्या.
हो, ओके. हे दागिने आहेत सगळे.
हा, हे दागिने बघ,
सगळं.
सुटसुटीत ठेवलंय सगळं. ठुशी.
ते नेकलेस असते.
हा, आणि नथ पण आहे.
हा, नेकलेस, नथ आणि हे छल्ले पण आहेत. छल्ले खूप सुंदर आहेत. छल्ले आहेत. मोतीचे दागिने, छल्ले आता.
वा, मस्त आहे.
जावा जावांनी जाऊन आणलंय ते.
आ?
जावा जावांनी जाऊन आणलंय.
हा, नाही, छान आहे.
आम्ही दरवेळेस एक एक दोघींनी मिळून आणलं.
सेम टू सेम असतात ना बाय, दोन दोन सेम असतात.
खास मी. हो.
सासूबाईंच्या मध्ये मध्ये.
आणि हे सगळे ते डेकोरेशनसाठी लागणार आहे ते झाडं, पानं, फुलं.
फळं.
बघ, हे छल्ले किती सुंदर आहेत. हे बघ.
हा,
हे बघ.
मस्त.
हे सगळं हे ते रेडी आहे. हे काय आणायचं नाही आपल्याला.
हे दागिने रेडी आहे सगळे.
दागिने रेडी.
हे घ्या पहिले गंठण आहे.
याला काहीतरी कोणतं तरी हे हार म्हणतात त्याला, मोती नाही, काय आठवत
पोहे नाही, पोहे नाही.
नाही, पोहे हात एकदम बारीक बारीक असतो एकदम.
हा, आम्ही असं इथून ह्या ह्याच्यावरनं आणि या इच्छेपर्यंत मी अशा साड्या किंवा ओढण्या काय असेल ते
या लाईनीत गेलं ते
अरे यार,
ऍडजस्ट करत असते.
तिरकं होईल, ते
हा.
हा, त्याचा तो म्हणते त्याप्रमाणे जर घेतलं तर
तिरकं होईल ते ते
थांब ना.
तो सेम इथून ते इतकाच पाहिजे किंवा
आता वाक खाली.
हा, वाप खाल्ले.
हा, तू वाकव
गौरींकरता पाहिजे तर तो अर्धा पाहिजे.
नाही.
नाही,
नाही नाही,
पण मग गणपती सहित घ्यायचा आहे ना, मग
दोघांसाठी पण.
मी काय म्हणतो,
त्या रॉडसाठी म्हणजे त्या, हा, तिथून ते इथपर्यंत.
तिथूनच घेतोय, रामाच्या फोटो पासून ते इथपर्यंत. हा,
हा, ओके.
मी काय म्हणतो, ऐक ना, आपण जर समजा इथपर्यंत जरी आला समजा ओढणी किंवा
आता लेंथ सांगा.
ते बोट लाव तिथं.
काय टाकणार असेल ते तरी परवडतंय,
हम्म.
सोड.
कारण मागं काय भिंत रंग आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही येणार तसा.
हा माझा ते बोट
म्हणजे
ते काय पण ते
ठेवतो.
तुम्हाला आलं
लावणार
एकदम वरून नका करू, खाली घ्या थोडं, खालपर्यंत सरकवा.
अरे शानपणा करते तू, बघ ना तू पण. तू आपलं बसून सगळं मजा घ्यायची.
किती लेंथ आली म्हणा?
थांब थांब थांब.
आता झाली 5 फूट.
हा, ही 5 फूट झाली आहे इथं.
हा, इथून परत मोज स्टार्ट कर.
6 फूट झाले टोटल, 6 फूट.
एक वेळ खाली जा.
तुझ्यामुळे होतंय सगळं कन्फ्युजन.
चुप रे.
6 फूट झाले, 6.
थांबा, नीट आता कॅल्क्युलेट होऊ दे ऍक्च्युअल.
सांगितलं ना, 12 पंचे 60, 6 फूट.